Life without goal is like a ship which has no destination to reach. जीवन हे ध्येयाविना अशा जहाजाप्रमाणे असते की ज्याला कुठे जायचं आहे हे माहीतच नसते. आजचं हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकायचं असेल तर तुम्हाला स्पर्धाही करावीच लागेल. मित्रांनो, इतरांशी नाही केली तरी चालेल, परंतु जीवनामध्ये स्पर्धा ही आपली स्वतःशी करावी तरी लागणारच आहे. स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. आपल्याला काही जग जिंकायचंय का? नाही, पण आपणही या जगामध्ये काहीतरी आहोत जे आपलं ध्येय गाठण्याकरिता आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत, अशी जिद्द मनामध्ये असली पाहिजे. अशी जिद्द मनामध्ये ठेवून आपले सर्व अस्पायरंट्स जे कोणी शिक्षक आहेत आणि भविष्यात शिक्षक होऊ पाहत आहेत, अशा प्रत्येकालाच महाराष्ट्र शासनाने TET ही परीक्षा बंधनकारक केलेली आहे. हो, तुम्ही जर समजा TETची परीक्षा ही ओपनमधून देत असाल आणि तुम्हाला 60%पेक्षा जास्त गुण घेऊन तुम्हाला ती पास करायची असते, आणि जर आपण राखीव वर्ग म्हणजे कॅटेगरीमधून परीक्षा द्यायची असेल तर आपल्याला 55% त्या परीक्षेत, 150 गुणांची परीक्षा आहे, त्याच्यामध्ये 55% मार्क घेऊन ती पास करावं लागते. काही विद्यार्थ्यांना आता मागच्या वेळेस असा नियम होता की ज्यांनी TET परीक्षा ही कॅटेगरीमधून म्हणजे 55% एवढंच मार्क घेऊन पास झालेले होते, तर त्यांना भरती प्रक्रियेमध्ये, म्हणजे तिथून पुढे भरती प्रक्रिया होत असते, त्या भरती प्रक्रियेमध्ये 55% घेतल्यामुळे त्यांना राखीव प्रवर्गातूनच नोकरीसाठी जागा होती. उदाहरणार्थ एखादा OBCचा विद्यार्थी आहे, त्याने OBCला 55%चा क्रायटेरिया गृहीत धरून तो परीक्षा पास झाला, पण मग शिक्षक भरतीसाठी जेव्हा जागा पाहिल्या जातात तर त्यावेळेस त्याला मेरिट जर हाय गेला, त्याचा उंच गेला मेरिट, तर त्याला ओपनमधून चान्स असतो. पण त्याने जी पात्रता परीक्षा म्हणजे ही TET कशातून पास केली? 55%च्या राखीव कोट्यातून, आहे की नाही? म्हणून त्याला ओपनमधून जॉब ऑपॉर्च्युनिटी नाकारली होती, म्हणजे तो ओपनमधून जॉबला अप्लाय करू शकत नव्हता, अशी परिस्थिती होती. यावर्षी देखील तशीच परिस्थिती राहू शकते. बघा, परीक्षा घेण्यासाठी किमान 2 महिने आधीपासूनच तयारी सुरू करावी लागते. परीक्षेची रीतसर जाहिरात प्रसिद्ध करणे, उमेदवारी अर्ज मागवणे, अर्ज तपासणे, प्रश्नपत्रिका तयार करणे, हॉल तिकीट वाटप करणे, बैठक व्यवस्था ठरवणे, प्रक्रियेसाठी आता कालावधी देखील लागतो.
बघा, आता ह्या परीक्षेला आयोजन करण्यासाठी अजून सरकारला एवढं सगळं नियोजन करायचं आहे. म्हणजे हॉल तिकीट, ते परीक्षेचं नियोजन, सेटिंग अरेंजमेंट, त्याच्यानंतर केंद्र, जाहिरात प्रसिद्ध करणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. तर इथून पुढे कमीत कमी आपल्याला आता आज किती सप्टेंबर महिना आहे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, म्हणजे 23 नोव्हेंबर ही तारीख आपल्याला त्यांनी सांगितलेली आहे. तर हे सगळं करण्याकरिता परीक्षा ही नोव्हेंबर महिन्यामध्ये होऊ घातली आहे. पहा, नोव्हेंबर महिन्यामध्ये 16 आणि 23 अशा दोन तारखा परिषदेने काढल्या आहेत. MPSC, UPSC यांसह अन्य परीक्षांच्या तारखांची पडताळणी करून शक्यतो 23 नोव्हेंबरलाच परीक्षा घेण्यात येणार असल्याचे परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे.